नमस्ते, हल शुगरमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो मी. अ, सध्या मी बेनाडेमध्ये आहे. अ, आपले जोशी सरांच्या प्लॉटवर आहे. अ, साधारण हरभरा हा पीक घेतलेला आहे. साधारण जमिनीची जर ज्या शेतकऱ्यांना जमरे जमिनीची विश्रांती घेता येत नाही किंवा एक अ, तीन ते चार महिने जमिनीला विश्रांती देता येत नाही, त्यांनी असं हरभऱ्याचं पीक घेतलं पाहिजे. हरभऱ्याचं पीक घ्यायचं असेल तर साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या तीन महिन्यात तुम्ही हरभऱ्याचं पीक घेतलं पाहिजे. ज्या जे लोक डिसेंबरमध्ये हरभऱ्याचं पीक घेतं त्यांचं उत्पादनसुद्धा आठ ते दहा क्विंटल असं उत्पादन निघतं. ज्या शेतकऱ्यांचं जानेवारीच्या तीस जानेवारीपर्यंत तुम्ही अ, अ, हरभरा टोकनता त्याचं पण उत्पन्न तुम्हाला पाच ते सहा सात क्विंटल निघतं. हे हरभरा घ्यायचं कारण की ज्या शेतकऱ्यांना बाबा आपल्या जमिनीला विश्रांती मिळत नाही किंवा देता येत नाही त्यांनी ह्या अ, हरभऱ्याचं पीक घेतलं पाहिजे. हरभऱ्याचा बेवडसुद्धा घेतलं घेता येतं. हरभरा पीकच्या मुळ्या साधारण दोन ते अडीच फूट खाली जातात, त्यामुळे असे भेगा पडलेले दिसतात. भेगा पडल्याचं कारण काय, आता आजकाल तुम्ही बघत असाल की अ, ऊस जरा अ, पाच किंवा सात महिन्यात झाला की ऊस पडतो. हे पडण्याचं कारण काय आहे की जे आपण पाणी देतो किंवा रासायनिक खते देतो हे साधारण दीड ते दीड फूट ते दोन फुटाच्या अ, खालीच तुम्ही थर असं अ, लागून राहतो किंवा ते थर असं तयार होतो जमिनीच्या खाली. त्यामुळं काय होतं, तुम्ही लावण केल्यानंतर अ, साधारण सात ते आठव्या महिन्यात तुमचा ऊस पडतो किंवा अ, जर पावसाळ्यात जर जास्तच पाऊस झाला किंवा अ, हवासुद्धा जास्त सुटली तर ते पण ऊस पडतो. ऊस पडल्यामुळं काय होतं की शेतकऱ्यांनासुद्धा ते नुकसानीचं कारण आहे. आणि साधारण तुम्ही मजूर बघता की पडल्याला ऊस तोडत नाहीत, ह्याचं एकच कारण आहे की तुम्ही तुमच्या जमिनीची प्रत चांगली ठेवली पाहिजे. साधारण हरभरा पीकच्या मुळ्या हे अत्यंत खोलपर्यंत जातात. साधारण दीड ते अ, दोन फुटाच्या खाली हरभऱ्याचं पीक अ, हरभऱ्याच्या मुळ्या जातात. त्यामुळं काय होतं की रानाला भेगा पडतात. भेगा पडल्यानंतर काय होतं की तुम्ही पाणी देता किंवा खते देता ते डायरेक्ट तुमच्या अ, तीन साधारण दोन अडीच तीनच्या फ फुटाच्या खाली सर्व पाणी हवा खेळती राहते, खतं ते जातात. त्यामुळे येणारा तुमचे घेणाऱ्या अडसाली ऊस पिकाला साधारण आता विश्रांती घेतल्यानंतर तुम्ही अ, जानेवारी फेब्रुवारीनंतर अ, पलटी मारून ठेवता, त्यावेळी काय होतं अडसालीचे ऊस केल्यानंतर तुम्हाला त्या ऊसाच्या मुळ्या साधारण अ, खालीपर्यंत जातात. त्यामुळे ऊस सा साधारण चांगल्या पद्धतीने उभा राहतो. हे झालं हरभऱ्याचं पीक. साधारण एकरी हरभऱ्याचं अ, टोकणणारा असेल तर वीस किलो लागतं, इस्कुटून टाकणार असलं तर साधारण पंचवीस किलो अ, लागतं. हरभऱ्याचं पीक घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जमिनीची तुमची अ, परत चांगली ठेवली पाहिजे. ठीक आहे, अ, जमिनीचे आस काढून घेण्याचं काम हे हरभरा करतं, हरभऱ्याच्या मुळ्या करतात. कारण साधारण सब सॉयलरसारख्या एक अ, आधुनिक पद्धतीनं जे अवजार आहे त्याचं कामसुद्धा हे हरभरा पीक करतं. साधारण आज शेतकऱ्यांची गरज आहे की तुमचे हे रान ते तुमचे जे दोन फुटाच्या खाली जे थर राहिलेला आहे ते फुटला पाहिजे. त्यामुळे काय होतं, तुमच्या मुळ्या जे ऊसाच्या ते खाली गेल्या पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो, तुम्ही आता डिसेंबर महिना आहे, ज्याची खोडवी गेलेले आहेत त्यांनी हरभरा पीक घेतला घ्यायलाच पाहिजे आणि घेतल्यानंतर तुम्ही दुसऱ्या आडसाली पीक करायचं वळा. आडसाली पीक पण चांगल्या पद्धतीने येतं आणि हरभऱ्याचा बेवड अत्यंत चांगला आहे. शी ऊस पिकाला तर उत्तमच आहे. धन्यवाद.